ज्या परिवारांचा कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, मुंबई महापौर केसरी पहलवान भारत मदने यांच्या इथं आलो आपण. फक्त कुस्ती क्षेत्रापुरतंच मर्यादित त्यांचं नाव राहिलं नाही, तर परंतु बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं नाव आहे. गेले काही दिवसापूर्वीच हिंद केसरी विजेते ठरलेले आहेत लकी, जे की बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या खूप मोठं नाव आहे. परवाच काही मैदानं पण मारलेले आहेत. आपल्यासोबत आबा मदने आहेत, अमोलदादा मदने आहेत आणि पहलवान भारत भाऊ मदने आहेत. हे तिघं भावंडे, तिन्ही पहलवान आणि आबांचे चिरंजीव विश्वजित मदने हे पण चांगले पहलवान आहेत. तर एक कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्र हे पहलवानांच्या खूप जवळचं नातं आहे. आज त्यांच्या घरी आलो आपण आणि लकीची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मला वाटते आपल्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो, पहिल्यांदा आपण बैलगाडा क्षेत्रातील आणि पहलवानांचं हे जे नातं आहे, खूप जवळचं नातं आहे, त्याच्याबद्दल बाईट घेणार आहोत. त्यांचे मनोगत आपण काय आहे ते जाणून घेणार आहोत. आबा, काय सांगाल, हिंद केसरीचा किताब मिळवलेला आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये जर आपलं खूप मोठं घराणं आहे, नाव आहे, परंतु बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं नाव आहे, कारण लकीनं बरेचसे मैदान मारलेले आहेत. काही दिवसापूर्वी झालेल्या स्पर्धेमध्ये पण तो हिंद केसरी ठरलाय. काय सांगाल, काय भावना आहेत?
बैल चांगला पळतो. आज बैल अ, एक नंबरातच पळतो या. अ, बैलाने आमची सर्व स्वप्न पूर्ण केलेले आहेत. आता कंटिन्यू बैल गुलालातच राहतोय कंटिन्यू. मोठ्या मोठ्या अ, मैदानावरती ये दोन नंबर तीन नंबर अ, करतोय बैल कंटिन्यू.
आता ही जी गदा मिळवलेली आहे मुंबई महापौर भारत मदने यांच्या खांद्यावर आहे, त्यांनी तर अनेक गदा मिळवलेल्या आहेत, परंतु मला वाटते बैलगाडा क्षेत्रातील ही पहिलीच गदा आहे, जे की दोन आहे, त्याच्या अगोदर पण आहेत.
नाही, त्याच्या आधी पण हा.
तर ही गदा मिळाल्यानंतर काय वाटते, कारण की तुमच्या घरात बैलगाड्या क्षेत्रामधील ही गदा एक तुम्हाला नक्कीच आनंद देणारी आहे. कुस्ती क्षेत्रात तर अनेक ट्रॉफी गदा ढाली तर आहेत, आपण बघितलेलं पण, पण ह्याच्याबद्दल काय सांगाल?
भरपूर आहेत. हा. नाही, काय आमची एकच इच्छा होती की अ, आमच्याकडे भरपूर अ, गा अ, ढाली गदा कुस्ती क्षेत्रातल्या सगळ्या टॉपच्या म्हणजे सर्वच मिळालेले आहेत.
हम्म.
फक्त आमची एकच इच्छा होती की आमच्या बैलांनी अ, गदा अ, घ्यावे मोठमोठ्या मैदानात.
हम्म.
तर परवा दिवशी आम्ही विंग अ, विंग म्हणून पुण्याच्या शेजारी आहे शिरवळला बोर विंग, तिथं आम्ही अ, गट अ, सुट्टा काढला.
हम्म. हम्म.
अ, सीमेला आम्ही कडने पळून अ, उजवीनं बैलाने सेमी काढली आणि फायनल आमची गाडी सात नंबर तासाला कडनी लागली. आम्ही कडने पळून अ, दोन नंबर केला परवा विंगला. एक नंबरच अ, पण थोडा पब्लिक मुळे एक झाला नाही आमचा, दोन झाला तिथं. थोडं पब्लिक तासाला भरपूर असल्यामुळं दोन झाला आमचा नंबर बघा विंगला.
हम्म.
आणि तिथं ही गदा मिळाली आम्हाला.
आता आणि जे हिंद केसरीची स्पर्धा झाली ती कुठे होती, काय ती, म्हणजे असे किती राऊंड होते ते, किती राऊंड असतात, म्हणजे कसं असते?
हा, नागाचं कुमट नाही, तीनच राऊंड असतात प्रत्येक या स्पर्धेत.
हा अ,
गट फायनल, गट सेमी फायनल.
आता आम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये काम करतोय, त्यामुळं पहलवानाचा खुराक, त्याचं डेली प्रॅक्टिस काय, मेहनत काय, हे सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि पहलवानांना आपण जाणून घेत असतो.
हा
परंतु हा एक पहलवानच म्हणावं लागेल, कारण की बैलगाडा शर्यतीमध्ये जसं आपण पहलवानाला सांभाळतो, जसा खुराक पहलवानाचा असतो तसं बैलांचा पण खुराक असेल, तर ह्याच्या खुराकामध्ये काय असतो आणि मेहनत, त्याची प्रॅक्टिस, व्यायाम वगैरे काय असतंय काय पहलवानासारखा?
हो, पहिलवानच. हा हम्म. हो. आता खुराकामध्ये काय होतं, अं, अं, उडदाची डाळ, मकीचा भरडा किंवा आपली खपरी पेंड पेंड अं, ही खुराक असतो त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रोज सकाळी पाच लिटर दूध आणि संध्याकाळी पाच लिटर दूध पाजतो आपण.
पाच लिटर सकाळ संध्याकाळ.
हो, सकाळी पाच आणि संध्याकाळी पाच लिटर.
आणि व्यायामाचं काय असं त्याला फिरवून आणताय काय?
अं, व्यायामाचं नाही काय, थोडं चालवतो, अं, पवनी टाकणे, चालवणे, आवताला हाणतो त्याला अजून.
हम्म. हम्म. बर बर.
हा, कोळवाला आवताला हाणतोय त्याला.
हम्म. आबा, आता हे किती वर्ष झाले हे तुमच्याकडे आहे का लहानपणापासून पाडी असलं तेव्हापासून आहे?
अं, नाही, आता हे आम्ही एक चार महिन्यापूर्वी नाशिक मधून साडेसात लाख रुपयाला खरेदी केली आम्ही.
बर.
हे आमचे मावस भाऊ आहेत सुरेश तात्या दडस बांगाराडीचे सरपंच, आम्ही दोघांनी अं, नाशिक मधून साडेसात लाख रुपयाला घेतलेला बैल आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता चर्चेत आहे, आता सध्या कुस्ती क्षेत्रामध्ये नाव जसं आहे तसं बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा झालंय.
भरपूर नाव लकीने केलं.
टॉपचं म्हणायला काय वावगं ठरणार नाही, टॉपचा आता लकी झालेला आहे.
हा हो आहे.
तर मग यावेळेस तुम्हाला मागणी करत असतील का बाहेरच्या अं, म्हणजे बैलगाडा क्षेत्राकडनं की आम्हाला द्या?
हा, रोज अं, पाच पंचवीस फोन येतात व आम्हाला द्या म्हणून पळायला पायऱ्यात भरपूर फोन येतात.
हम्म. हम्म, हम्म. पैऱ्या म्हणजे नेमकं काय असतंय ते?
पायरा म्हणजे काय,
हा, हा, हा.
अं, दुसरा बैल आणि आपला बैल ही एकत्र पळवायची असते असतात.
हम्म, हम्म, हम्म. आता याचा जोडीदार कोणता होता म्हणजे ज्यावेळेस हिंद केसरी झाला आता नंबर बसला?
अं, आत्ता परवा काका नाही, अं, आत्ता परवा दिवशी काका ड्रायव्हर वाणेवाडीचे त्यांचा बादल होता.
हम्म, हम्म, हम्म.
हा, बादलची न्याची लय गाडी पळाली, लय जुगुल गाडी पळाली.
बादल पण अं, चर्चेत आहे. आता अं, बकासूर असो, सोन्या असो, बादल असो, परत लकी असो, आणि कोणते आहेत ते टॉपचे जे की अं, त्याच्याबरोबर अशी स्पर्धा झाल्यात काय म्हणजे यांच्या?
हा, भरपूर बैल आहेत. हो झाले तर परवा दिवशी सगळी टॉपचीच मारली विंगला.
फलटणच्या मैदानाला बकासूर.
अं, अं, परवा फलटणचं मैदानला आम्ही बकासूरला आम्ही घासलो जाऊन तिथं.
हम्म. बर.
हा, तसा निकाल सामनाच होता, पण त्यांनी काही दिला नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हा, नाहीतर अं, घासलो म्हणजे बकासूरला घासणं.
हम्म. हम्म. आजकाल आपण बघतोय की अं, बैलगाडा क्षेत्री क्षेत्राकडे खूप पब्लिक वाढतंय, लोकांची सहानुभूती मिळते, प्रचंड अशी गर्दी होते.
हो हो हा हम्म.
कुस्ती, मला वाटते कुस्ती क्षेत्रापेक्षा जास्त ऑडियन्स, लोकांचा कल बैलगा बैलगाडा क्षेत्राकडे आहे.
सध्या हा बैलगाडा क्षेत्रावर आहे.
याच्या मागचं कारण काय?
अहो आता काय तुम्हाला आता स्पष्ट सांगायचं म्हणजे या नुरा कुस्त्यामुळं लोक बैलगाडी क्षेत्राकडे वळायला लागलेत.
हा.
आणि आता ही मोठे पैलवान काय करतात, दिल्लीवाली आणायची, नुरा पाडायची, आम्हा पैसे मागायचे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे लोकांची आता काय झालंय, कुस्तीबद्दल थोडी नाराजगी झाली. आता रोजच नुरा कुस्त्या अगोदरच कळतंय की आता उद्या उद्या मैदान असलं की कोण जिंकणार कोण पडणार.
हम्म. हम्म.
ते असा विषय झाल्यामुळे लोकांचा कल आता बैलगाडी क्षेत्राकडे भरपूर.
अ, बैलगाडा क्षेत्राकडे तसं काय होऊ शकत नाही, कारण मुख्य प्राणी आहेत.
हा हा नाही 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 अन्याय होत नाही.
बैल बैलगाडा क्षेत्रामध्ये
हं.
हम्म.
जवळपास नव्वद टक्के सगळे पैलवानच आहेत.
हं.
आता जे बैलगाड्या मैदान घेणारे किंवा बैलगाड्याचे मालक असतील किंवा बैल ज्यांच्याकडे बैल आहेत किंवा जी बैलगाडा मैदान भरवतात ती नव्वद टक्के सगळी पैलवानच आहेत.
हा हा हा. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट की पैलवानांचं आमाप बेमाप पैसे मागणं, कुस्ती ह्याच्या संघ नको त्याच्या संघात झाली पाहिजे याच्यावरून कुस्ती मोडणं.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट म्हणजे बैलगाड्याला गेल्यानंतर की अं, त्याचा एक अजून एक फायदा म्हणजे अं, पैलवान की ज्यावेळी कुस्ती मैदान घेत असतो त्यावेळी कुस्ती मैदानाला कोणीही अं, कुठला पैलवान येऊन हजार हजार रुपये काही प्रवेश फी देत नाही.
हं. हं. हं.
तर बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येक गाडीचं अं, म्हणजे एक मैदान घेण्यामध्ये बैलगाड्यातून जे इन्कम आहे तो इन्कम
हं. हं.
बक्षीस दिला जातो,
बक्षिसा बक्षीस रूपी दिला जातो. त्याच्यामुळं बैलगाडा सगळ्याच बाबतीत अं, यात्रा कमिटीला प- परवडणार आहे. म्हणजे जेणेकरून अं, बैलगाड्याला ते पैसे अं, वाचतात की पैलवानांना जाणारे किंवा बाकीचे जे काही गेम असतील त्यातून काही इन्कम नाही, पण बैलगाड्यातून कमीत कमी मैदान घेणे एवढे पैसे
हं. हं. हं.
गोळा होतात.
बैलगाड्याच्या ह्याच्यातून गोळा होते, ती एक त्याच्यामुळे एक बैलगाड्याला क्रेज असावी.
हं. नक्कीच. आणि आबा, तुम्ही सुरुवातीला पूर्वी कुस्ती अ, मैदानाच्या ठिकाणी आखाडा ज्या ठिकाणी असते तिथं असायचा, पण गेले काही दिवस बघतोय तुम्ही मैदानाच्या तिथं दिसत नाही. अमोलदा तर कायम रोजच असतात कुस्ती मैदानाच्या ठिकाणी, परंतु तुम्ही ना.
अहो सर काय झालंय सर आता तुम्हाला सांगू, ह्या नुरा कुस्त्यामुळे आम्हाला त्याच्यात इंटरेस्टच राहिला नाही.
हं.
की मोठे पैलवान काय करतात, दिल्लीवाले आणत्यात दोन मिनिटात पाडणार. आम्ही आज आमचा पैलवान तेरा वर्ष झालं आज एक नंबर जोडीत खेळतोय. आज महाराष्ट्रात कुणी सांगावं की आम्ही कधी त्यांच्याकडून भांडून पैसे घेतले. आता ही लाख दीड लाख रुपयाशिवाय कुस्तीच नको म्हणतात ही मोठे पैलवान आताचे.
हं.
आम्हाला गावची परिस्थिती जर ती म्हणले आम्ही पैसे पैलवान कधीच कुणाला मागितलं नाहीत. काय गावाने देतील त्याच्यात आमचा पैलवान कुस्ती करतो आज पण.
हं.
आम्ही पैशासाठी कधीच कुस्ती मोडली नाही किंवा आम्हाला जास्त पैसे पाहिजेत. पण आताचे पैलवान लाख द्या दीड लाख द्या सहजच मागतात. लोकांना इथं पाणी प्यायला नाही आणि ह्यांना लोकांनी द्यायचं पैसे कुठून, त्याच्यामुळे पण बराच परिणाम कुस्तीवर झालेला आहे.
हं. नाही, नक्कीच पहलवानाला खर्च असतो, पैसे दिले पाहिजे, परंतु कमिटीचा विचार व्हायला पाहिजे.
हा नाही दिले पाहिजे सर, पण त्याला लिमिट पाहिजे, लिमिट. बरं आता काय होतंय, काटा कुस्ती करणारी बारकी पोरांचं इतकं मरण ह्या नुराड्यांमुळे व्हायला लागलंय मोठ्या, की आज या बारकी पोरं काटा कुस्त्या करून त्यांना पंच कमिटी पैसे देत नाही.
हम्म.
ही नुरावाली येतात दोन लाख तीन लाख घेऊन जातात. आणि तुम्ही बाहेरचे पैलवान आणता, ह्यांनी आणायचा एकाच गाडीत ही येतात, त्याला लगेच पाडतात, त्याला पाच पंचवीस हजार देतात, बाकीचं ही महाराष्ट्रातली पोरं पैसे घेतात सगळं. आणि उद्या दलाल दलालांमुळे तर लय बेकार आहे. म्हणून आम्हाला कुस्तीत आता सर इंटरेस्टच राहिला नाही ह्या नुरा ह्याच्यामुळे. जवळ नुरा कुस्त्या बंद होणार नाही तोवर आम्ही मैदानाला जायचंच नाही असं ठरवलेलं आहे.
नक्कीच होईल आता. आणि काही असं सगळे मैदान काय अशा होत नाहीत, पण काही चांगल्या होत्यात.
अहो सर आता नव्वद टक्के मैदान तशी चालू आहेत.
नव्वद टक्के. हा,
आज बारके पोराचं महाराष्ट्रातले हाल व्हायला लागले नुराड्यांमुळे. या मोठे नुराजी कुस्त्या करतात ना, सगळे पैसे मैदानाचं लोकांनी वन वन करून वर्गणी गोळा करायची आणि ह्या अख्ख पैसे नुराडी घेऊन जातात. आणि जी खालची काटा कुस्ती करणार आहेत दोन नंबर तीन नंबर चार नंबर जोडीतली बारकी जी भविष्यात घडणारी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पोरं, त्यांना अक्षरशः उपासमारीची वेळ यायला लागली तालमी गरीबाच्या पोरांवर ह्यांच्यामुळं.
आणि अख्खं पैशांनी दीड आणि दोन लाख रुपये घेऊन जायचं आणि ब- गरिबाच्या पोरांनी काय खायचं खुराक सर?
हम्म.
त्याच्यामुळे बघा आम्हाला इंटरेस्ट म्हणजे असा कमी झालाय आमचा ह्याच्यातून पैलवानकीतून.
अ, नक्कीच अमोल दादा, काल आपण अ, बघितली की कुस्ती एक नंबरचे जे कुस्ती पहलवान होते, एक होता इराणचा, नेमका आता त्याची ओळख पण नाही आपली, आणि एक होता तो हरियाणाचा.
राजुरी कुस्ती मैदानला आणि एक होता नाही
मला सांगा, महाराष्ट्रात मध्ये काय पहलवानांची कमी आहे का?
नाही नाही महाराष्ट्रामध्ये
काय एवढं एक नंबरला येऊन आज म- पंजाब, हरियाणा, दिल्ली मी फिरलेला आहे, आपल्या पहलवानांना एवढं पैसे देत नाही, परंतु त्यांना लाख लाख रुपये नुसतं बक्षीस झाले, म्हणजे दोन एक लाख रुपये वन साइड पहलवान घेऊन गेला असेल, त्याच्यावर मत काय तुमचं?
सर सर काल आपण ज्या मैदानात होतो, माझ्या माहितीप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पैसे देणारं पहिलंच गाव मी बघितलं राजुरी.
हम्म. हम्म.
हे लहान गट गटापासून ते एक नंबरच्या जोडीपर्यंत सर्व पैलवानांना बेमाप पैसे होते आणि त्याच्यामध्ये त्या गावाने कमीत कमी महाराष्ट्रातले सगळे पैलवान खेळावतील एवढे पैसे त्या गावाने वाटले.
हम्म. होते होते.
त्यामुळं राजुरीकरांनी पुढल्या वर्षी महाराष्ट्रातील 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 एकमेकांच्या कुस्त्या महाराष्ट्र टू महाराष्ट्र जोडणे आणि चांगले मैदान होईल, याच्यापेक्षाही चांगले मैदान होईल. कालची कुस्ती तुम्हीच सांगा तुमचा अनुभव की कालची एक नंबरची कुस्ती बघून काय असं वाटलं की बाबा खरंच ही कुस्ती व्हायला पाहिजे होती, त्यात काही कुस्तीत इंटरेस्टच नव्हता.
हम्म. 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 अ, आबांचे सहकार्य आहेत, सोबत असतात, मावस भाऊच म्हणायचे, नातेवाईकच आहेत.
मावस भाऊच. हम्म.
अ, परंतु त्यांचं अ, हा लकी आणण्याच्या मागं खूप मोलाचा वाटा आहे, सहकार्य आहे, ते नाशिकवरनं आणल्यात. अ, तुम्हाला ह्या अ, लकीची माहिती कशी मिळाली आणि त्या मालकांशी संपर्क कसे केलात आणि तो मालक हा लकी कारण चांगला नावाजलेला आहे, तो हे द्यायला तयार होता का?
कसं झालं, आमच्या आबा म्हणजे मावस भाऊ आहेत आणि त्यांना हे बैलगाडीचा पैलवानकीचा पहिल्यापासून कुत्र्याच्या शर्यतीचा ही नाद होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आम्हाला हळूहळू बैलगाडी करू वाटली, म्हणून साठी मग आबाने मला सांगितलं एखादा बैल आपल्याला तात्या घ्यायचा आहे.
हम्म.
मग आम्ही असंच फिरत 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 मग तिकडे मंचरला ह्याला जात होतो.
हम्म.
आम्ही घाटात बैल वासरं देतो, त्याच्यामुळं ही बैल तिथं अं, मंचरमध्ये आलेला होता आमच्या जोडीदाराकडेच, नागापूरमध्ये मारुती वाबळे आणि नारायण निकम यांनी बैल तिकडून नाशिकवरून आणला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्या तिथं घाटात नाही जमल्यावर ना मला म्हणले तुम्ही ही बैल आमचा तिकडे छकडीला पळवाय न्या आणि इथं अं, आम्हाला एखादा बैल चांगला घाटात पळणारा द्या.
हम्म. हम्म, हम्म,
मग आम्ही घाटात त्यांना वासर पहिले दिलेली आहे, ते अजून बी देतोयच.
हम्म.
आणि त्यांच्यानंतर तिथं न चालल्यामुळे आम्ही बैल इकडं आणला आणि इथं छकडीला हाणून त्याचा चांगला सराव घेतला.
हम्म.
आबाने त्याच्यावर लक्ष दिलं, आम्ही लक्ष दिलं, सगळी चांगली स्टॉपरची बैल घातली, त्यामुळं बैल घडत घडत पुढे गेला आणि आज त्यानं आमचं नाव केलं.
हम्म. हम्म. नक्कीच.
आणि बैल अगदी चांगला कडनी पळतो, उजवी साईड ठाम आहे त्याची, कुणी कुठं जरी आला तरी ते पळणाराच बैल आहे, त्यामुळे नंबरात खेळतोय आणि आमचं नाव केलं.
आता याचं ड्रायव्हर कोण असतंय इथं?
ड्रायव्हर हे दुदुबाईचा चिमा ड्रायव्हर असतो.
हम्म. आता एक अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक मला बऱ्याचदा प्रश्न पडतो की आता अ, शर्यत खेळणं म्हणजे खूप रिस्की आहे, कधी गाडी घासल किंवा काय अपघात होईल सांगता येत नाही.
हाय रिस्क आहे. हो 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 सांगते आपलं.
अ, परंतु तो ड्रायव्हरचं काही इन्शुरन्स वगैरे काढलं जातंय का काय?
ड्रायव्हरचा इन्शुरन्स असतो आणि बैलांचं कसं असतं, बैल गाड्या बघून पळतो. ह्यो बैल ज्या बाजूला आपण उभ- सोडतो त्याच बाजूवर गाडी घेऊन जातो.
हम्म, हम्म.
आम्ही आणतानाच बैल बरोबर पुन्हा आणतो, त्यामुळे हे बैल नेमकं ते बुळकांडीतनं गाडी बाकीच्या गाड्याला घालून देत नाही, पुढे घेऊन जातो आणि ड्रायव्हरला शेपमध्ये ठेवतो, त्या शेपमध्ये राहतो.
हम्म. नक्कीच. तर अशा पद्धतीनं आपण अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये लकी टॉपचे आणि कुस्ती क्षेत्रामध्ये पहलवान भारत मदने टॉपचे असे परिवारांचे जे की कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्र दोन्ही क्षेत्रामध्ये, त्यात आणि दुसरं सांगायचं कुत्र्याच्या शर्यतीमध्ये सुद्धा असतात. तर अ, ह्या संपूर्ण अ, व्हिडिओच्या माध्यमातून एक मुलाखत घेतलेली आहे कुस्ती क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्र. आणि सांगायचं झालं तर बरेचसे पहलवान आहेत जे की टॉपचे पहलवान आहेत, त्यांच्या घरी पण असे शर्यतीचे बैल आहेत. म्हणजे पहलवानकी क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्र यांचं खूप जवळचं नातं आहे. त्याबद्दल आज व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.